नमस्कार, मी Swati, mom and baby life with स्वातीमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत गुळातील shira. लहान मुलांना आवडणारा पदार्थ म्हणजे गुळातील shira. मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी हा पदार्थ खूप छान आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी एका पातेल्यामध्ये गूळ घेणार आहे. एका वाटीने अर्धी वाटी गूळ घेतला तर एक वाटी पाणी घ्यायचं आणि गूळ आपल्याला पूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करायचा नाही, गूळ फक्त पाण्यामध्ये विरघळवायचा आहे. आणि मी इथे चांगल्या प्रकारे गूळ विरघळवून घेतलेला आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही पाऊण वाटीही रवा घेऊ शकता. त्यानंतर मी त्यामध्ये 2 चमचे तूप टाकलेले आहे आणि रवा चांगला आता खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. मस्त असा गुलाबी रंग आल्यावर आपण तो काढून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता मी मस्त असा रवा भाजलेला आहे. आपण पाहू शकता रवा मस्त असा गुलाबीसर भाजून झालेला आहे. त्यानंतर कढईमध्ये ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. यामध्ये मी बदाम आणि काजू घेतलेले आहेत. ते थोडेसे तूप टाकून मस्त असे परतून घेतलेले आहेत. ते पूर्णतः ऑप्शनल आहे. त्यानंतर आपण रव्यामध्ये जो गुळाचा पाक बनवला होता तो टाकून घेणार आहोत आणि गाठी न होऊ देता मस्त असं हलवून घेणार आहोत. गुळाचा shira हा खूप सुंदर लागतो, मऊ लुसलुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या अशी याची चव आहे. शिऱ्यातील पाणी आटायला लागल्यानंतर, कमी व्हायला लागल्यानंतर आपण त्यावर एक प्लेट टाकून घेणार आहोत आणि shira मस्तपैकी 10 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. आपण 10 मिनिटांनंतर चेक करून घ्यायचं की shira मस्त असा वाफाळलेला आहे की नाही. आणि इथे पाहू शकता आपण आपला shira मस्त असा वाफलून तयार आहे आणि आपण तो थोडासा परतून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आपण जे सुरुवातीला तुपामध्ये ड्रायफ्रूट्स रोस्ट केलेले आहेत ते टाकणार आहेत. ड्रायफ्रूट्समुळे shira मस्त असा क्रंची लागतो. ड्रायफ्रूट्स दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकणार आहे. वेलची पूडमुळे शिऱ्याला मस्त असा वास आणि shira मस्त असा टेस्टी लागतो. लहान मुलांना हा shira खूप आवडतो. तर तुम्हाला ही शिऱ्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.